ही काशी सोडेलच, पण तुझ्या भक्ती तत्वायोगे खऱ्या अर्थानं या अग्निनारायणाला पुनश्च या काशीत येण्यास तू भाग पाड. तुझ्या भक्ती तत्वावर माझा विश्वास आहे. ज्या भक्ती तत्वावर रिपुंजयाचा तू दिवोदास झालास, त्याच भक्ती प्राबल्यायोगे समस्त देवदेवतांना सूचित करायला या अग्निनारायणाला लाव. जिथं ज्या देवेंद्र महाराजांनी मला आज्ञा केली अग्निनारायण काशी सोड, त्या देवेंद्र महाराजांनी मला स्वतः सांगायला हवं, राजा रिपुंजय परीक्षेस खऱ्या अर्थानं उत्तरायी ठरला. तेव्हा अग्निनारायण चला चला काशीत पुनश्च चला, म्हणजे तुझं श्रेष्ठत्व या विश्वात खऱ्या अर्थानं अजरामर राहील.
थांबा अग्निदेव, पर्यायी मार्ग, उपाय मात्र मला सुंदर तुम्ही ठेवला, सुंदर उपाय सांगितला की म्हणे राजा तू एवढं भक्तीचं प्राबल्य वाढव जेणेकरून ती अग्निदेवतेची कमी आहे तोपर्यंत अग्निदेवतेची कमी आहे ती देवतांना भाग पाड पुन्हा ते अस्तित्व निर्माण करण्यासाठी. थांबा, अहो माझी तुम्ही कसोटी घेणार, मग ही कसोटी घेण्यासाठी किती दिवस लागतील, किती कालावधी लागतील याचं मोजमाप तुमच्याजवळ आहे का?
मुळीच नाही.
तुम्ही सांगू शकता का दोन चार दिवसाच्या कसोटीनंतर मी प्रकट होईल आणि पुन्हा माझं कार्य मी सुरळीत ठेवीन? मग या कार्याची जर आपण जर शाश्वती देत नसाल तर अग्निदेव हा कालावधी किती वर्ष लोटेल सांगता येणार नाही.
काय
मग एवढी वर्ष माझ्या जनतेला मी मरत असताना पाहू का, होरपळून जात असताना पाहू का? एक जनतेचा बाप, एक राजा जो न्यायनीती धर्माचा पुरस्कर्ता म्हणून या काशीचं पुण्यक्षेत्र चालवतोय, तो आपल्या या पुत्रावर जनतेचे हाल हाल होत असताना पाहणार का? मग आपण जर नसाल तर माझी जनता उपवासी राहणार नाही का?
हा राजा दिवोदास, हे तुझं वैयक्तिक मत झालं. मी देवतांचा खऱ्या अर्थानं एक घटक आहे. जर तू म्हणतोयस अग्निनारायण काशी सोडून गेला, अग्निनारायणला काशी सोडल्यानंतर पुनश्च भक्ती प्राबल्ययोगे अग्निनारायणाला काशी आणेपर्यंत किती काळ जाईल, तोपर्यंत या प्रजाजनांचं काय, तू प्रजाजनांचे हाल पाहू शकणार नाहीस.
हो,
मग मला सांग, जी राजाज्ञा अग्निनारायणाला झाली ती राजाज्ञा अग्निनारायणाला जर पायदळी तुडविली तर जेवढा काळ जर तुझ्या इच्छेनुसार मी या काशीत राहणार आहे तेवढा काळ देवतांची दूषण घेऊन मी राहू का?
अर्थातच. का म्हणजे क्षमा करा हे अग्निदेव, क्षमा करा. आता मात्र माझा नाईलाजच होतो. आता हा एक प्रकारचा लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखाही मला वाटणार आहे, पण माझा आता नाईलाजच तुम्ही करत आहात. ओहो, हे आता जे तुम्ही भाष्य केला हे तुमच्या दैवी तत्वाला शोभलं का हो अग्निदेव? ओ, जे भाष्य तुम्ही सहज मुखानं शब्द फेकला यात तर मला निव्वळ तुमचा स्वार्थपणाच दिसला. म्हणजे तुम्हाला कुठेतरी दूषण लागणार आहे. ओहो, यज्ञ हवनादी कार्य करून तुमच्या भुकेचं हा जनमाणूस तुमच्या भुकेचं सांत्वन करतो. मग माणूस जर तुमच्या दैवी तत्वाचा, देवतांचा विचार करतोय, मग तुम्ही त्या माणसाचा विचार करणार नाही का? म्हणूनच मी म्हणालो तुम्ही एवढे कृतज्ञ आहात का?
राजा दिवोदास,
समजलं माझ्या शब्दाचा अर्थ समजला का?
जरूर जरूर समजला. ऐक ऐक राजा दिवोदास, अग्निनारायण आजपर्यंत या काशीत जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडत होता.
कृतज्ञ आहात का?
पंचतत्व, पंच महाभूत, पंच महाभूतातील तेजाची देवता अग्निदेव. अग्निदेव प्रत्येक मानवाच्या देहात आहे. अग्नीचा अंश लता वृक्ष वेलीत आहे, अग्नी काष्टात आहे. अर्थात जर अग्नी नसेल तर या विश्वात काय होईल याची कल्पना आपल्याला आहे. म्हणूनच ऐका
मग नाही, मला जर कल्पना आहे तर तुम्हाला नाही का त्याची?
ऐका, मी अग्नी आहे. माझ्या तत्वाची, माझ्या कार्याची मला परिपूर्ण कल्पना आहे, पण मी बोलतोय हे नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा. राजा रिपुंजय, रास्त शंका तुम्ही उपस्थित केला.
हम्म
अग्निदेव कृतज्ञ. एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंत या काशीत अग्निनारायणाचं जे कार्य होतं ते अग्निदेवतेनं खऱ्या अर्थानं भूषविलेलं आहे.
काय?
आणि म्हणूनच या काशीत खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम प्रत्येक प्रजाजन आनंदानं आपलं जीवन खऱ्या अर्थानं व्यतीत करत होता.
हम्म
पण या क्षणी मी राज आज्ञेनं बंधनकारक आहे. अर्थात कृतज्ञ म्हणून माझ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा तुमच्या या प्रश्नाचं उत्तरच जर तुम्हाला घ्यायचं असेल, देवराज देवेंद्रांकडून या प्रश्नाचं उत्तर घ्या. पण मला जी राजआज्ञा झाली, ज्या राजआज्ञेची बंधनं माझ्या अवतीभोवती आहेत, त्या बंधनांना अनुसरून ही काशी हा अग्निनारायण सोडेलच म्हटलं.
नाही नाही अग्निदेव, तुम्ही बाजू मारण्यासाठी ते निमित्त, ते कारण माझ्या समोर ठेवत आहात की म्हणे मी राजाज्ञेचा पालक आहे म्हणून मला हे करावं लागतं.
हा
याला तुम्ही जोड देत आहात की इथे शिव नाही म्हणून मी राहणार नाही.
हा काय
मग सांगाओ, शिव नाही म्हणून तुम्ही जात आहात
बोला, तुम्हाला काय सांगायचं ते सांगा. माझी दोन्ही कारण मी तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेली आहे.
म्हणजे या तुम्ही कारणाला ठाम आहात.
हा,
मग त्यातील आता सत्तेचा अधिकार याचा विचार मी करणार नाही. वास्तविक ही राजाज्ञा ज्यानं तुम्हाला दिली तो तुमचा अधिपती, कदाचित त्याची चूक असेल, त्यानं तो विचार केला नाही आपण कोण करतोय का, मग त्यांनी तो विचार केला नाही. हा तर विचार प्रत्येकानं करायलाच हवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणत असाल की काशीत शिव नाही म्हणून मी राहणार नाही. मग आता मला सांगा, प्रजापती दक्ष, या दक्षांनी ज्यावेळी पुत्र कामेष्टी यज्ञ केला, साऱ्या देव देवतांना त्यांनी निमंत्रित केलं. सारे देव त्या ठिकाणी गेले, कारण निमंत्रण साऱ्या देवतांना दिले. पण ज्या भगवंताच्या बाजूला आज तुम्ही उभे आहात, जो शिव नाही म्हणून तुम्ही राहणार नाही हे कारण सांगत आहात, तर त्या परमेश्वराला, त्या कैलासनाथाला, त्या शिवालाच निमंत्रण दिलं नाही. मग ज्यावेळी ते कार्य सुरू झालं, जर त्या कार्यात त्या पुत्र कामेष्टी दक्षांच्या यज्ञात, त्या सोहळ्यात जर का शिव नव्हता, शिव नव्हताच, मग शिव.